हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर बरेच दिवस झाले मी व्हिडिओ टाकलेला नव्हता. छोटे टाकत होती पण मोठे टाकले नव्हते. तर म्हणजे चला तर म्हटलं आज आज बनवू आपण व्हिडिओ. तर आज व्हिडिओ बनवला होता. त्याच्यामध्ये पण दीदीचं न्यारे चाललं होतं माझं की मम्मी मला इडली खायची म्हणून सर, तर इडलीला टाक म्हणली होती. तर मग मी तांदूळ निसायला घेतले होते इडलीला. राशनचे तांदूळ लागतात इडलीसाठी. तर मग मी राशनचे तांदूळ घेतले होते आणि बसली होती त्याच्यात खडे आहे का नाही म्हणून तो निवडायला. त्याच्यामध्ये दादू न्यारे बुडबुड करत होता की दादून मधामध्येच येत होता हलवायसाठी ना. बाकी इकडं होतं तिची शाळेची तयारी पण करायची होती, शाळेचे पण राहायचं होतं आणि तिकडे इडलीचं पण टाकायचं होतं मला. आणि मग तिचा डब्बा वगैरे मी असं भरून वगैरे घेतला आणि माझे कामं पण बाकी होते अजून. त्याच्यामध्ये ते न्यार माझं पिल्लू न्यारे मागं लागत होता माझ्या की मला हे दे, मला ते दे. ते न्यारे उमजू देत नव्हतं मला कामासाठी. मग माझे काम पण भरपूर बाकी होते अजून. मग मी पटकन शेगडी वगैरे असं पुसायला घेतली. बटाटे वगैरे पडलेले होते सालपट त्याच्यावर तिथं. म्हणजे तिचा डब्बा भरून घेतला मी आणि नंतर मग गॅसचा वाटा पुसायला घेतला होता. गॅसचा वाटा वगैरे असं स्वच्छ पुसून घेतला आणि बाकीचे कामं पण अजून माझे राहिले होते. मग बेड वगैरे आवरायला घेतलं होतं मी ना. असं की हे लेकरं ना तर खूप असं घाण करतात, म्हणजे एक इकडं तर एक तिकडं, लयच गाडी वगैरे असं सर्व दूर फेकत सुटतात लेकरं. आपण आवरा की ते घाण करत असतात. मग पुरं मी आवरायला घेतलं होतं कपाटामधलं पण. बेड पण आवरून घेतला होता आणि कपाटातलं पण बाकी होतं अजून. मग कपाटातलं पण मी पटकन आवरायला घेतलं आणि पुसण्यासाठी पण घेतलं होतं टावेल. मग टावेल मी पुरं असं पुसून वगैरे घेतलं मी. त्यांनी पावडर वगैरे तिथं सांडलेली होती आणि ते डॉल पण काणे झाली होती. म्हटलं डॉल पण आपण व्यवस्थित ठेवून सर्व सामान पण तिथलं फेकून देऊ, रिकामं होतं ते. मग मी बाकीचं ते कागद वगैरे पण हे लेकरांनी कसं ठेवलेले होते तिथं, मग मी कागद वगैरे पण फेकून घेतले आणि नंतर मग आवरायला घेतलं. आणि आरसा ते सर्व घाण झालेलं होतं, मग मी पुसून वगैरे घेतलं आणि ती ठेवून घेतलं. म्हणजे ते कसं ठेवलं तिथं ना शोकेसमध्ये की जरा छान दिसतं ना. हे गाडी इकडे तिकडे पडायपेक्षा मग मी शोकेसमध्येच ठेवून घेतली होती. मग ते इकडे तिकडे हे लेकरं काय करतात, सर्व दूर फेकत सुटतात. आणि बाकीच्या गाड्या तर होत्या पलंगाखाली ठेवल्या होत्या आणि 2-3 गाड्या होत्या त्या कपाटावरती ठेवलेल्या आहे मी. म्हणजे जरा शोक म्हणून जरा भारी वाटतं थोडं ना. खेळणे तर बापरे एवढेच सांगूच नका, खेळणे तर भरपूरच होते. आणि ते तर बसलं होतं माझ्याजवळ, हे बॉल घेईन, ते घेईन, हे घेईन. मग त्याने त्याला बॉल दिसला होता खेळण्यासाठी आणि मग त्याने बॉल वगैरे घेतला. आणि माझे कामं पण अजून बाकीच होते अजून. तर ते नाही माझ्या मागं मागंच फिरत होतं की मला हे दे, ते दे. सगळे कामं माझे बाकी होते अजून. मग मी पटकन हे टीव्ही जवळचं आवरून वगैरे घेतलं. पूजा तर माझी झाली होती केव्हाचीच. गुरुवार गुरुवार होता आज. मग मी पूजा वगैरे केव्हाचीच करून घेतली आणि टीव्ही वगैरे मी असं पुसून वगैरे घेतलं होतं. टीव्ही पण बाकी होती अजून पुसायची. आणि टेबल पण पुसायचा माझा बाकीच होता. मग मी टेबल वगैरे पुसून घेतला आणि झाडायला घेतलं होतं. तर झाडायचं पण माझं बाकीच होतं अजून. मग झाडायला घेतलं आणि त्याच्यामध्ये ते मधामधातच येत होतं माझं. पटकन मग मी झाडून वगैरे घेतलं. कामं तर माझे तर असं आहे की म्हणजे होतच नाही लवकरच. ते केव्हा पण आपण लवकर जर उठलं ना तर काम माझे पडलेलेच असतात कधी पण. ते लेकरं असे ना, लेकरामुळे ना काम होऊ देत पण नाहीत लेकरं आणि पटकन होत पण नाही काम. त्यांचंच मधामध्येच चालतं. कसं मोठं असलं ना तर मग काय हे नाही, आणि छोटे असलं की लय वैताग देतात लेकरं पण. लेकराचं म्हणलं तर हेदरच असतं लेकरं पण. मग पटकन मला तर आवरायचं लय पडलेलं होतं, त्याच्यामुळं मग मी आवरून आवरून वगैरे घेतलं आणि बाकीचं अजून तर बाकीच होतं माझं. एवढंच झालं होतं माझं काम. तर आपण काम केलं की ते परत करायचा, आपण काम केलं की ते परत करायचं. मी झाडायची ना तो कचरा लोटत होता तिकडं परत. मग त्याला मी एकाकडं का नाही करायची तर मधा मधातच येत होतं माझ्या. परत मग ते आलं मधातच परत. मी झाडायची ना तर कचरा लोटायचं ते बॅटनी. त्याला मग एकाकडे घेतलं मी आणि पुसायसाठी घेतलं पटकन. पुसायचं पण बाकी होतं अजून. मग पुसायला पण मी घेतलं होतं. कसं पोचानं म्हणजे पोचानं पुसलं ना तर मग व्यवस्थित निघत नाही, त्याच्यामुळं मग मी हातानंच पुसून घेते. हातानं पुसलं ना कसं स्वच्छ वगैरे पण निघतात, म्हणजे असे डाग वगैरे पण राहत नाहीत, काय नाहीत. फिनाईल वगैरे टाकून घेतलं मी ना, असं हातानं हातानं स्वच्छ पुसून घेतलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर टाटा बाय बाय.